नमस्कार, मी मुग्धा कर्णिक, म्हणजेच तुमच्या लाडकी सिरियल पारू मधली अहिल्यादेवी किर्लोस्कर. सो आज तुम्ही बघत असाल तर मी नऊवारीचा लुक केलाय आणि अं, आमची मंगळागौर वगैरे ह्याचं शूटिंग चाललंय म्हणून तो नऊवारीचा लुक आहे. सो हे कोल्हापुरी साज आणि असं नॉर्मली पण माझे खूप दागिने असतात, पण स्पेशली मला कोल्हापुरी साज जास्त आवडतो आणि मला चंद्रकोर नेहमीच गोल टिकलीपेक्षा मला चंद्रकोर जास्त आवडते. सो असं एक, आणि ही नेसायची नऊवारी आहे, अ, त्यामुळे असा हा एक लुक केलेला आहे आम्ही. आणि थोडासा मेकअप थोडा अजून जास्त केलाय, कारण एरवी आई आणि असं असतं, पण आता फेस्टिवलला थोडा आपण एक्स्ट्रा करतो. सो एक्स्ट्रा शिमर आणि एक्स्ट्रा जरा, अ, काय ब्लश ऑन वगैरे असं केलंय. पण अदरवाईज मला जितकं सिम्पल होईल तितकं सिम्पल ठेवायला आवडतं. म्हणजे, अ, तयारी पण आपल्याला पटपट करता येते आणि आपल्याला माहिती असतं आपण काय करतोय. सो हा मेकअप माझा मीच केलाय आणि, अ, आमची दिशा जी आहे पूर्वा, तिने मला मदत केली डोळे वगैरे करायला, तिने मला मदत केली, नाही नाही असं कर, नाही नाही तसं कर, ती हे जनरली करत असते. सो, अ, तिला thank you की तिने माझा हा खरं तर लुक एकत्र आणलाय. माझी लिपस्टिक, कारण मला माहिती नाही इतर कोणाची लिपस्टिक किंवा इतर काही असेल तर I am not very comfortable. दुसरं म्हणजे माझं काजळ किंवा एनी I product, mascara किंवा काजळ, कारण मला मागच्या वर्षी खूप डोळ्याचं इन्फेक्शन झालं होतं आणि तेव्हापासून मला बेसिकली भीती वाटते म्हणून ते. आणि तिसरं माझं स्टुडिओ फिक्स, त्याच्याशिवाय तो अख्खा मेकअप येत नाही असा जमून, आणि फक्त तेवढं लावलं की सुद्धा होऊन जातं, काही फार करायची गरज नाही पडत. ऑफ स्क्रीन मला कमी मेकअप करायला आवडतो. अ, म्हणजे बेसिक दोन चार गोष्टी मी करते. अ, बाहेर जायचं असेल तर मी खरं तर टिंट पण नाही लावत, कारण आम्ही रोज इतका मेकअप करतो तर मला असं वाटतं की थोडंसं स्किनला ब्रीथ करायला द्यावं. अ, त्यामुळे जनरली मी ब्लश ऑन करते. हल्ली टिंट्स खूप येतात ना, अ, म्हणजे काय म्हणतात ते रेड टिंट्स आणि असे, सो ते टिंट्स वापरते. सो एक टिंट ऍक्च्युली सगळ्याला उपयोगी पडतं. सो ते गाल पण, ओठ पण, डोळ्याच्या वर पण आपण लावू शकतो. सो ते एक असतं. आणि मस्कारा असतो, त्यांनी जरा डोळे असे ओपन झाल्यासारखे वाटतात. आणि बाकी काहीच नाही, तेवढंच.
स्किनची काळजी घ्यावी लाग म्हणजे घ्यायलाच पाहिजे, कारण एवढा मेकअप असतो आमचा कॉन्स्टंटली की खूप वेअर अँड टेअर होतं स्किनचं. त्याच्यामुळे मध्ये मध्ये एखादी डर्मॅट व्हिजिट, ती देईल ती औषधं किंवा ते जे काय असेल ते, आणि ऑल्सो रोज रात्री घरी गेल्यावर दोनदा चेहरा धुणे, म्हणजे एक मेकअप काढते तो आहेच आणि परत एकदा फेसवॉशनी चेहरा धुणे, म्हणजे पूर्ण सगळं निघून जातं चेहऱ्यावरचं. आणि मॉइश्चरायझर लावल्याशिवाय न झोपणे, कारण परत तुमची स्किन ड्राय पडू शकते एवढं सगळं केल्यावर. त्याच्यामुळे जरा एक छान तिला वाटावं आपल्या स्किनला म्हणून. मला असं वाटतं की स्वतःची काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
दुसरा वाला उधर लगा
फेसची काय, बॉडीची काय, हेल्थ एकूणच सगळ्याच बाबतीत, कारण फायनली तुम्हाला बघायला कोणी नसतं.
ये चला, सगळ्यांना बोलवा प्लीज. तिकडे लेफ्ट साईडला कोणाचे बॅकड्रॉपचे हाऊस करा, ते रिसिव्हर लांब घ्या.
तुम्हाला तुम्ही तुमची काय म्हणतात ते बॉडीची काळजी घेतलीत आणि ते जर मेंटेन केलं तर पुढे आपण खूप काय काय करू शकतो. आपण सतत आजारी पडत राहिलो, आपली काय काहीतरी डेफिशियन्सी आहे हे आपण करत राहिलो कारण आपण काळजी घेत नाही आहोत, तर आपल्याला तो त्रास होतोय, इतर कोणाला तो त्रास होणार नाहीये.
तिकडे टेबल लावा जजेससाठी.
त्याच्यामुळे काही हरकत नसते थोडा वेळ स्वतःसाठी काढायचा आणि ही जर काय मल्टीव्हिटॅमिन्स आहेत तर हे घ्यायचं, किंवा उत्तम जेवण जेवणे, घरातलं जेवण हे सगळ्यात उत्तम असतं, कारण त्याच्यातनं आपल्याला सगळे न्यूट्रिशन्स मिळत असतात.
चला, सगळ्यांना बोलवा. ये स्टेज ओव्हर करा प्लीज.
एखाद दिवशी आपण इकडे तिकडे काहीतरी खाऊ शकतो, पण अदरवाईज आपण घरातलं जेवण हे सगळ्यात चांगलं औषध आहे असं मला कायम वाटतं.
मेकअप लगाओ, वो उठाओ सब पाउच लावा तिकडे, चार पाच प्लेट लावा.